नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण पाहिले मैया जे जे मनात येईल ती भक्तांची इच्छा कशी पूर्ण करते. असाच एक आजचा छान अनुभव. एक परिक्रमावासी होते. नेमका त्यांचा परिक्रमेचा काळ नागपंचमीच्या जवळपासचा होता. अजूनही त्यांच्यासोबत दोन चार परिक्रमावासी होते. चालता चालता पंचमीचा सण आणि पुरणपोळीचा विषय निघाला. परिक्रमा करताना कसली आली आहे पुरणपोळी असा त्यांचा विषय झाला. कारण आजवर त्यांनी सदावर्त मागून म्हणजे परिक्रमा करताना गावातून भिक्षा मागून आणायची, जेथे पाणी असेल तेथे तीन दगडांची चूल मांडायची आणि डाळ तांदूळ आणि थोडे मीठ सदावर्तात मिळते, ते शिजवून खायचे आणि पुढच्या परिक्रमेला लागायचे. अशा प्रकारे परिक्रमामध्ये जेवणाची सोय होते. जर एखाद्या आश्रमात जेवण मिळाले तर उत्तम, नाहीतर अशीच रोजची दैनंदिनी असते. तर अशा प्रकारे यांचा हा मनामध्ये विचार चाललेला होता आणि ते दुपारी जेवायला एका आश्रमात थांबले. आसन लावले, हातपाय धुवून जेवणाच्या वेळेची वाट पाहत होते. सगळ्या आश्रमात पुरणपोळीचा घमघमाट सुटला होता. हे चौघे एकमेकांकडे पाहू लागले. हा काय प्रकार? चर्चा केली म्हणून पुरणपोळीच्या सुगंधाचा भास होतो आहे की काय, म्हणून ते स्वयंपाकघरात पाहण्यासाठी गेले. तर पन्नास ते साठ परिक्रमावासियांना पुरेल एवढा पुरणाचा स्वयंपाक तिथे चाललेला होता. आणि नगरच्या परिक्रमा करणाऱ्या पाच सहा भगिनी त्या ठिकाणी होत्या. त्या आश्रमात आल्या आणि तेथील जे संन्यासी होते त्यांनी महाराष्ट्रातील खास पदार्थ म्हणून पुरणपोळीविषयी ऐकले होते. त्यांनी या मैयांना विनंती केली की मैया, आज आपके महाराष्ट्र की मीठी रोटी बना के हमें खिला दो तो आत्मा संतुष्ट हो जाए. महाराष्ट्रीयन स्त्रियाच त्या सकाळपासून चालून आल्या होत्या, तरी कमरेला पदर खोचला आणि त्यांनी स्वयंपाकासाठी साहित्य मागितले. बाबाजी चलो, आज तुम्हें मीठी रोटी बना के खिलाते हैं. इतर संन्यासी साधकांनी पटापट डाळ तांदूळ काढले, मसाले काढून दिले, चुलीवर मोठी मोठी पातेली चढली, पुरण शिजले, वाटले आणि तीन चार चुलींवर पुरणपोळ्या तयार होऊ लागल्या. तोच हा दरवळ आश्रमामध्ये पसरलेला होता. चौघांनी मैयाला हात जोडले. मैया तेरी कृपा अपरंपार आहे म्हणाले आणि जेवणाच्या पंक्ती पडल्या. पुरणपोळीमध्ये अगदी भजी, कटाची आमटी, भात, काही विचारू नका, सगळा आनंदच. या आश्रमात गायी पाळल्या जातात. दूध, तूप, दही हे संन्यासी लोक बनवतात. घरातील गृहिणी तरी चमच्याने तूप वाढतील, पण महंत महंतांचा आदेशच असतो, अरे भाई लोटे में घी लेकर परोसो, मैया की परिक्रमा कर रहे हैं वो, उन्हें ताकद की जरूरत है. या आश्रमांमध्ये राखून ठेवणं हे कोणाला माहितीच नाही. असा हा सुंदर अनुभव. चला तर मग आज जाऊया गोपारेश्वर तीर्थाला.
स्वर्गामधून कामधेनू नर्मदेच्या उत्तर तटावर तपश्चर्या करण्यासाठी अवतीर्ण झाली. तपश्चर्या झाल्यानंतर तिच्या मनामध्ये हा संकल्प आला की माझ्या दूधधारांनी महादेवांच्या लिंगास अभिषेक करायचा आहे. आणि आश्चर्य असे की साक्षात भगवान शंकर त्या ठिकाणी स्वयंभू लिंगाच्या रूपाने प्र प्रकट झाले, तेच हे गोपारेश्वर लिंग. आणि मग कामधेनूने त्या ठिकाणी दुग्धाभिषेक केला आणि भगवंतांना विनवणी केली की हे प्रभू, माझ्या कृपेने लोक या संस लोकांचे संसाराचे कार्य सिद्ध होते. माझ्या कृपेने लोक स्वर्गात जावेत, त्यांच्या सर्व कामना पूर्ण व्हाव्यात, म्हणून आपण गोपारेश्वर नावाने येथे स्थित व्हावे. हे शिवलिंग पंचगव्यापासून बनलेले असून या शिवलिंगास मोगऱ्याच्या फुलाचा सुगंध येतो. त्या शिवलिंगास थोडा वेळ हात लावून ठेवले आणि नंतर हातांचा गंध पाहिला तर मोगऱ्यांच्या फुलांचा दरवळ या लिंगास आहे. अशा प्रकारे हे गोपारेश्वर तीर्थ. नर्मदे हर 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 नर्मदे.